परमशांती. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. डिजिटल डिटॉक्स, आपल्या खऱ्या स्वशी पुन्हा कनेक्ट होणं. आजच्या जगात आपलं जीवन स्क्रीनच्या भोवती फिरतं. फोन, लॅपटॉप, सोशल मीडिया आणि अनंत नोटिफिकेशन्स. पण या गर्दीत आपण बहुधा सर्वात महत्त्वाचा संबंध गमावतो, तो म्हणजे आपल्याशीच असलेला संबंध. डिजिटल डिटॉक्स म्हणजे तंत्रज्ञानाचा विरोध करणं नाही, तर थोडा विराम घेणं आहे. हे आपल्या मनाला आणि हृदयाला सततच्या गोंगाटापासून विश्रांती देण्याबद्दल आहे, जेणेकरून आपण पुन्हा आपल्या अंतर्मनाचा आवाज ऐकू शकू. जेव्हा आपण आपल्या मनाला आणि हृदयाला हा विराम देतो, तेव्हा आपल्याला पुन्हा स्पष्टता जाणवते. आपण आपल्या आजूबाजूच्या जगाकडे, आपल्या जवळच्या लोकांकडे आणि आपल्या अंतर्मनातील शांत बुद्धीकडे लक्ष देऊ लागतो. त्या शांततेत, त्या विरामात आपण फक्त जीवनाशी नाही, तर आपल्या खरा स्वशी पुन्हा जोडतो. हे काही संकेत आहेत जे दर्शवतात की तुम्हाला डिजिटल डिटॉक्सची गरज आहे. तुम्ही उठल्याबरोबर सर्वात आधी फोनकडे हात वाढवता. सोशल मीडिया तुम्हाला प्रेरित करण्याऐवजी थकलेलं आणि रिकामं वाटू लागतं. स्क्रोलिंग न करता तुम्हाला झोप लागण्यास अडचण होते. जेव्हा तुम्ही डिस्कनेक्ट होता तेव्हा तुम्हाला बेचैनी वाटते. जर हे तुम्हाला ओळखीचं वाटत असेल तर आता रिसेट करण्याची वेळ आली आहे. लहान पावलांनी सुरुवात करा. गैरजरुरीचे नोटिफिकेशन्स बंद करा. काही तास फोन विरहित ठेवा, जसं जेवणाच्या वेळी किंवा झोपण्यापूर्वी. स्क्रीनवर वेळ घालवण्याऐवजी जर्नलिंग करा. चालणे किंवा सचेत श्वासोच्छ्वास करा. तुमच्या घरात तंत्रज्ञानमुक्त क्षेत्र तयार करा. जेव्हा तुम्ही फोन खाली ठेवता तेव्हा तुम्ही एक जागा निर्माण करता, शांतीसाठी, आनंदासाठी आणि तुमच्या खऱ्या स्वसाठी प्रकट होण्यासाठी. ज्या क्रियाकलांमुळे तुमच्या आत्म्याला शांती आणि आनंद मिळतो त्यांच्यात पुन्हा स्वतःला गुंतवा.
निसर्गात वेळ घालवा. हे क्षण तुम्हाला स्मरण करून देतात की तुम्ही फक्त तुमच्या ऑनलाईन प्रोफाईलपेक्षा खूप अधिक आहात. जेव्हा तुम्ही पुन्हा सध्याच्या क्षणात येता, तेव्हा तुम्हाला आठवतं की तुम्ही खरंच कोण आहात. काही दिवसात तुम्हाला फरक जाणवेल. विचार अधिक स्पष्ट होतील, अधिक शांत झोप लागेल, संबंध अधिक मजबूत होतील, जास्त सर्जनशीलता वाढेल. तुमचं अंतर्गत जग हलकं, शांत आणि अधिक जिवंत वाटेल. लक्षात ठेवा, डिजिटल डिटॉक्स म्हणजे जगाशी संबंध तोडणं नाही, तर स्वतःशी नवा संबंध प्रस्थापित करणं आहे. थोडा विराम घ्या, खोल श्वास घ्या, पुन्हा स्वतःशी जोडा. थोडं मागे पाऊल टाका, श्वास घ्या आणि पुन्हा स्वतःशी जोडा. बाहेरील सततच्या गोंगाटाशी नव्हे, तर आपल्या अंतर्मनात असलेल्या शांततेशी. जेव्हा तुम्ही स्वतःला हा विराम देता, तेव्हा तुम्ही फक्त अस्तित्वात राहत नाही, तुम्ही फुलता, चमकता आणि खऱ्या अर्थाने जगता. जर या व्हिडिओने तुम्हाला प्रेरणा दिली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अधिक जागरूक जीवनाशी संबंधित कंटेंटसाठी सबस्क्राईब करा आणि आज स्वतःला उपस्थित राहण्याची भेट द्या. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति सोचो बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो बोलो परम शांति मिल जाएगी।